नमस्कार, मी गणेश म्हैसमाळे, अध्यक्ष, मराठवाडा लॉटरी विक्रेता असोसिएशन. आजची ही पत्रकार परिषद एक खूप मोठ्या एक लॉटरी घोटाळ्यासंदर्भात असून आज राज्यामध्ये इलेक्ट्रल बॉन्ड घोटाळा हे जे माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जे निघालं आहे बाहेर, त्यामध्ये एका कंपनी सगळ्यात नंबर एकला आहे. तिचं नाव आहे Future Gaming and Hotel Service Private Limited. ही काही हॉटेल वगैरे काही बिझनेस करत नाही. ही गेमिंग कंपनी आहे आणि ही लॉटरी विकती. हे आज काही नवीन नाही आहे. हे राज्यामध्ये 2007पासून हे लॉटरी बिझनेस करतात आणि ह्या कंपनीचा मालक सेंटेगिओ मार्टिन हा राहणार मूळचा म्यानमारचा आहे आणि आपल्या देशामध्ये यांनी हे सगळे बेकायदेशीर लॉटरीचा व्यवसायामध्ये यांनी खूप मोठी संपत्ती कमवली व किती रोखे दिले हे जग जाहीर आहे. आपला म्हणायचा उद्देश फक्त संघटनेचा हाच आहे का आजही ही Future Gaming and Hotel Services Limited हे आज ही कंपनीचं नाव आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वित्त व लेखा विभागामध्ये नोंदणीकृत आहे आणि हे कंपनी आज Future Gaming Solution Hotel Management नावाने आणि यांची दुसरी कंपनी आहे मल्टीस्टार डिस्ट्रीब्युटर प्रायव्हेट लिमिटेड. ही दोन कंपनी आपल्या राज्यामध्ये पंजाब, मिझोराम, नागालँड अशा बाहेरील राज्यातील, परराज्यातील डिअर नावाच्या लॉटऱ्या विक्री करतात. डिअर लॉटरी, सगळ्या डिअर लॉटरी आहे या. काही 20ला आहे, 50ला आहे आणि सगळ्यात जास्त यांची चालते लॉटरी आज मुंबईमध्ये, पूर्ण राज्यामध्ये 6 रुपयाला 1 कोटी. दिवसातून तीन ड्रॉ काढले जातात आणि प्रत्येक दिवसाला 3 करोडपती तयार होतात. मला तर कधी आपल्या राज्यामध्ये कोणी करोडपती झाल्याचं दिसत नाही. रोजचे 3 करोडपती करतात अशी कंपनी म्हणते. दुसरी गोष्ट, हे जे पेपर लॉटरी तिकीट आहे ते डिअर असो या कोणत्याही राज्याचं तिकीट असो, हे शासकीय RBI मान्यताप्राप्त प्रिंटिंग प्रेसमध्ये हे डिअर लॉटरीचे तिकीट छापले गेले पाहिजे, असा केंद्र शासनाचा लॉटरी अधिनियमामध्ये नियम आहे. आणि आज दिवसभरामध्ये जितक्याही सोडती होतात, दुसऱ्या दिवशी दोन राज्यस्तरीय आणि एक नॅशनल लेवलच्या न्यूजपेपरमध्ये ह्या जे तिकीट विक्री होतात यांचे निकाल वृत्तपत्रामध्ये छापून आले पाहिजे, असा केंद्र शासनाचा नियम आहे. आणि ह्या कोणत्याही नियमाचं पालन संबंधित Future Gaming Solution Private Limited आणि त्याच्यानंतर जी आहे दुसरी कंपनी मल्टीस्टार, हे जे डिअर लॉटरी विकतात आपल्या राज्यामध्ये, याचे कोणते सोडतीचा निकालही देत नाही. आणि दुसरी गोष्ट, हे जे तिकीट दिसत आहे तुम्हाला डिअरचे, हे कोणत्याही गव्हर्नमेंट प्रिंटिंग प्रेसमध्ये छापले जात नाही. हे स्वतः यांच्या घरी छापतात. किती छापतात, काय छापतात, कोणालाच माहीत नाही. हे पूर्णपणे बोगस आहे आणि यांच्यावरती शासनाने कारवाई केली पाहिजे.
पण सर, बऱ्याच वर्षापासून चालू आहे लॉटरी, याच्यावर कोणी मध्यंतरी आवाज नाही उठवला.
बऱ्याच बऱ्याच दिवसापासून स्टार्ट आहे. तर तुम्ही ज्या तिकीटं बघताय ते महाराष्ट्र शासनाचे आहे. महाराष्ट्र शासनाचे तिकीट हे आपल्या राज्यामध्ये छापले जातात आणि पूर्ण अधिकृत आहे. या बाहेरील राज्याची ह्या यांच्या स्वतःच्या प्रिंटिंग प्रेसमध्ये छापतात.
यांनी शासनाचं किती महसूल बुडवलेला आहे?
या आणि हा सगळ्यात महत्वाचा विषय तुम्ही आता घेतला आहे. सगळ्यात अगोदर ह्या कंपनींनी हे जो सेंटिगो मार्टिन जो आहे हा, यांनी सगळ्यात अगोदर आपल्या राज्यामध्ये 2007ला मंगलमूर्ती मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी स्थापन केली होती आणि त्या कंपनीकडे आपल्या शासनाचा 3 कोटी सॉरी 308 कोटी 94 लाख
रुपये
रुपये एवढा महसूल ह्या कंपनीकडे मंगलमूर्ती मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेडकडे बाकी आपल्या शासनाचा. हे माहितीच्या अधिकारामध्ये मी हे मंगलमूर्ती मार्केटिंग बघा, इथं नोटीस बघा, 183 कोटी ऑर्डर पास वसूल करावा म्हणून. इथं एक 1515 कोटी 90 लाख, इथं परत 181 कोटी 71 लाख, म्हणजे 308 कोटी रुपये या मंगलमूर्ती मार्केटिंग म्हणजे सेंटिगो मार्टिनकडे बाकी आहे आपल्या शासनाचे 2007 ते 11-12 पर्यंत. आणि आज रोजी ह्याच सेंटिगो मार्टिनची फ्युचर गेमिंग कंपनी आज व्यवसाय करते आणि डुप्लिकेट लॉटरी या डिअर नावाने आपल्या राज्यामध्ये विक्री करताय. यांच्याकडून 308 कोटी रुपये कधी वसूल कराल शासन? आणि विशेष म्हणजे या कंपनीचा address GT hospital, LT complex, Ashoka shopping centre हाच आहे. आणि ज्या कंपनीकडे 308 कोटी रुपये आपल्या शासनाचे बाकी आहे त्यांचाही ऍड्रेस काय आहे? Second floor, Ashoka shopping centre, GT hospital, LT road. म्हणजे दोन्ही कंपन्यांचा ऍड्रेस एकच.
मंगलमूर्ती जे तुम्ही जे सांगितलं तर ती आता म्हणजे बंद केली का त्यांनी?
ती कंपनी बंद झाली. आपलं गव्हर्नमेंटही, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य लॉटरीचे अधिकारी सांगतात वित्त विभागाचे, या कंपन्या बंद पडल्या, यांचे ऍड्रेस उपलब्ध नाही, हे मिळून येत नाही, यांचे मालक सापडत नाही, यांचं कोणी सापडत नाही.
म्हणजे याच्यात काही अधिकाऱ्याचे मिलबगत आहे का?
नक्कीच आहे, अधिकारी मिळून मिसळूनच करताय. अरे तो एवढ्या मोठ्या केंद्रामध्ये सगळ्यांना मॅनेज करतोय, तुम्ही सगळे बघताय, सगळी जनता बघतीये, हे छोटे मोठे अधिकारी मॅनेज करायला काय? यांची तर सीबीआय चौकशीचे आदेश झालेले आहे, सगळं काही झालेलं आहे, पुढं काहीही होत नाही. या सेंटिगो मार्टिनकडे भरपूर पैसा आहे, ते तुम्हालाही माहिती आहे, आणि सगळ्याला दाबवण्याचं काम हे करतोय. आणि आज पूर्ण राज्यामध्ये आपल्या डुप्लिकेट लॉटरी विक्री करतोय डिअर नावाच्या.
बोलताना म्हणाले की हे तिकीट त्या राज्यात विकले जात नाही विशेष.
आणि विशेष करून ज्या राज्याची लॉटरी आहे तिथे एक तिकीट, मिझोराम, सिक्कीम, नागालँडमध्ये जे तिकीट आहे नाहीये तिथे विक्रीच होत नाहीये तिकीट. त्यांचे फक्त हक्क विकत घेतले आणि सगळा कारभार इथंच चालू आहे राज्यामध्ये.
नाही, आता मग तुम्ही शासन स्तरावर काय काय मागणी केली?
शासन स्तरावरती मी म्हणलो ना, यांच्यावरती ह्या डिअर लॉटरीवरती कारवाई करावी असं लेखी तक्रार मी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभाग, महाराष्ट्र राज्य लॉटरी संचालनालय, मंत्रालय मुंबई यांना लेखी तक्रार दिली. त्यांनी काय उत्तर दिलं मला? आम्ही या तिन्ही कंपन्यांना सांगितलं, तुम्ही वर्तमानपत्रात तुमच्या ज्या लॉटरीच्या सोडती होतात त्याचा निकाल आता एक निकाल येतो ते तुम्ही प्रसिद्ध करा. अहो त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा तर त्यांना पत्र पाठवले का तुम्ही कोण त्याच्यात छापतात म्हणून. तुम्ही बघू शकता ना, आज तुम्ही मार्केटमध्ये वर्तमानपत्रामध्ये बघा, कुठं दिसतं तुम्हाला यांच्या फ्युचर गेमिंगच्या डिअर लॉटरीच्या निकाल येतात कुठं? सोडत येतात पेपरमध्ये छापून? येतच नाही.
शासनाने काही कारवाई केली नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
युट्यूबवर युट्यूबवर त्यांचं ना राजश्रीच येतं युट्यूबवर.
युट्यूब नाही, शासनाचा नियम काय सांगितलं? वर्तमान राष्ट्र नोंदणीकृत राष्ट्रीय एक राज्यस्तरीय, दोन राज्यस्तरीय आणि एक नॅशनल लेवलच्या न्यूज पेपरमध्ये ते निकाल छापून आले पाहिजे. युट्यूब वरती तर बोगस लॉटरी ऍड येतात त्याच्यामध्ये.
बरोबर.
तुमची पुढची भूमिका काय आहे?
पुढची भूमिका काय असेल?
या कंपन्या विरोधात जोपर्यंत या मंगलमूर्ती मार्केटिंगचे, जो सेंटिगो मार्केटिंग यांची कंपनी आहे, त्याच्याकडे जे 308 कोटी 94 लाख रुपये बाकी आहे महाराष्ट्र शासनाचे, ते या फ्युचर गेमिंग कंपनी आणि ही मंगलमूर्ती मार्केटिंग कंपनी एकच आहे. जोपर्यंत 308 कोटी रुपये या फ्युचर गेमिंग प्रायव्हेट लिमिटेड आणि मल्टीस्टार गेमिंग प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून वसूल होत नाही, तोपर्यंत या डीआर लॉटरी ह्या तर बोगसच आहे सर्व. ह्या विक्री राज्यामध्ये बंद करावी लॉटरी आयुक्तांनी आणि यांच्याकडून 308 कोटी रुपये वसूल करण्याचे पूर्ण पूर्ण प्रयत्न करावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.